नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, रजिस्ट्रेशन परत एकदा केरळ राज्याचे चालू झालेले आहेत 2025मध्ये. ज्या विद्यार्थ्यांना अगदी केरळ राज्यामध्ये सुद्धा MBBS घेण्याची इच्छा असेल, त्या तमाम विद्यार्थ्यांनी अगदी रजिस्ट्रेशन करून ठेवावी हाताशी. तर अगदी केरळमध्ये MBBS, BDS, BAMSसाठी counselling process तुम्हाला जर करायची असेल यावर्षी, तर हे ऑनलाईन रजिस्ट्रेशन स्टार्ट झालेले आहेत आणि त्याची लास्ट डेट 23/6/2025पर्यंत असणार आहे. तर देशातील सर्वात कमी फी म्हणून हे ओळखलं जाणारे केरळ राज्य आहे. तिथे 7 ते 8 लाख अशी ही फी आहे दरवर्षी. तर MBBSसाठी प्रवेश घेण्यासाठी आपल्याला हे केरळ राज्यामधील काही खाजगी कॉलेजेस आहेत, तर त्याच्याविषयी पण अगदी मी तुम्हाला इथे व्हिडिओच्या मार्फत सांगणारच आहे. तर जवळजवळ आपल्याला इथे जर केरळ राज्यामध्ये जर MBBSची कॉलेजची संख्या आपण पाहिली तर 19 प्रायव्हेट कॉलेजेस आहेत आणि त्याचबरोबर BDSचे सुद्धा 19 प्रायव्हेट कॉलेजेस आहेत आणि BMSचे हे 12 मेडिकल कॉलेज आहेत प्रायव्हेट. तर अगदी तुम्हाला अगदी कॉलेज BMS, BDS आणि MBBS याच्याविषयी पूर्णपणे सांगितलेलं आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना अगदी मार्क चांगले येत असतील, अगदी 400 प्लस तुमचा जर स्कोअर असेल, तर तुम्ही अगदी नक्कीच ह्या केरळ राज्याचा नक्कीच विचार करावा असं मला वाटतं, कारण 400 प्लसवाल्या विद्यार्थ्यांना मॅक्झिमम चान्सेस असणार आहेत केरळ राज्यामध्ये. आणि त्या ठिकाणी सुद्धा फी तुम्ही पाहाल तर 7 ते 8 लाखापर्यंत फी असणार आहे. आणि त्याचबरोबर अगदी लोवेस्ट फी म्हणून इथं ओळखलं जाणारं हे केरळ राज्य आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्याची अगदी वेबसाईट पण मी तुम्हाला इथे सांगत आहे, तुम्ही ते पाहू शकता. त्याची वेबसाईट इथं दिलेली आहे, cee.kerala.government.in. ह्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही अगदी रजिस्ट्रेशन करू शकता. आणि लास्ट डेट त्याची रजिस्ट्रेशनची पण इथं 23 जूनपर्यंत लास्ट डेट दुपारी 12पर्यंत असणार आहे. ही पण गोष्ट लक्षात घ्या. तर ज्या विद्यार्थ्यांना अगदी आपल्याला जर महाराष्ट्रामध्ये थोड्या मार्कावरून तुम्हाला जर गव्हर्मेंट सीट किंवा सेमी गव्हर्मेंट सीट जर मिळत नसेल, तर तुम्ही नक्कीच केरळ राज्याचा विचार करा, कारण तिथे फी स्ट्रक्चर पण कमी आहे इतर राज्यांपेक्षा आणि कॉलेजेसची संख्यासुद्धा अगदी जास्त आहे. 19 जवळजवळ प्रायव्हेट MBBSचे कॉलेजेस आहेत आणि BMSसाठी सुद्धा ते 19 आहेत आणि BDSचे, सॉरी, BMSचे 12 आहेत आणि BDSचे 19 आहेत. आणि ज्या विद्यार्थ्यांना MBBS करायचं आहे, त्यांचा स्कोअर 400 प्लस असेल, त्या विद्यार्थ्यांनी अगदी हाताशी रजिस्ट्रेशन करून ठेवा, म्हणजे तुम्हाला अगदी तिथे तुम्हाला मॅक्झिमम चान्सेस राहणार आहेत. तर असेच युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही नक्कीच माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना पण अगदी केरळ राज्याच्या अगदी ह्याच्याबद्दल पूर्णपणे कल्पना येईल आणि रजिस्ट्रेशन कधी करायचं आहे, कसं करायचं आहे, कोणत्या वेबसाईटवर करायचं आहे, ते सर्व मी तुम्हाला ह्याच्यामध्ये माहिती दिलेलीच आहे. आणि जर काही डाऊट्स असेल तर तुम्ही नक्कीच मला कॉल मेसेज करून विचारू शकता. सध्या आमचे Paid Counselling चालू झालेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना केरळ राज्यामध्ये ॲडमिशन्स घेण्याची इच्छा आहे, तर त्या विद्यार्थ्यांनी अगदी मला कॉन्टॅक्ट करून अगदी तुमचं सिक्युअर MBBSचं सीट तुम्ही घेऊ शकता. तर okay future doctors, all the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.